नमस्कार, ER News मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज चांदापूर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर यांच्या प्रचारार्थ कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय मदन सिंहजी मोहिते पाटील यांनी चांदापुरी गावाला भेट दिलेली आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर यांच्या उद्याच्या निवडणुकीसंदर्भात गावामध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि कशा पद्धतीची व्यूहरचना आखून जानकर साहेबांना कशा पद्धतीचं लीड देणार आहे, या सर्व बाबीवरती या ठिकाणी दादांनी चर्चा केली. या ठिकाणी गावातील मोहिते पाटील पार्टीचे सर्व कार्यकर्ते, जानकर गटाचे सर्व कार्यकर्ते, या प्रमुख मंडळीसमोर आज दादांनी बातचीत केलेली आहे. काही दोन तीन प्रश्नावरती आज आदरणीय दादांना आपण प्रश्न विचारूया. दादा, समोरचे जे महायुतीचे उमेदवार आहेत ते परवा भैयासाहेबांनी पण सांगितलं की अतिशय मोहिते पाटील परिवाराने आधी पहिल्यापासूनच आदरणीय काकासाहेबापासून की malashiras तालुक्यातल्या सर्व घटकांना बरोबर घेऊन जाऊन इथल्या शेवटच्या माणसाचा कसा विकास करायचा हेच धोरण काकासाहेबाचं आणि मोठे दादांचं होतं आणि तसंच परिवाराचं पण होतं. किंवा दुसरा जरी गट असला जानकर साहेबांचा की कधी कुणावर जातीपातीचं राजकारण चेअरमन साहेबांनी पण केलं नाही. गुन्ह्या गोविंदना हा malashiras तालुका नाणार आहे. परंतु जे विद्यमान आमदार आहेत महायुतीचे राम सातपुते, त्यांनी अतिशय खालच्या भाषेत या ठिकाणी एखाद्या मुस्लिम समाजासारख्या समाजाला टार्गेट केलं. दादा, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, कुठल्या समाजावरती किंवा धर्मावरती टीका करायचं काही कारण नाही आणि करू नये. या विचाराचे सर्वजण म्हणजे सहकार महर्षी म्हणा, मोठे दादा म्हणा किंवा आम्ही सुद्धा असं कधी टीका वगैरे कधी करत नाही. परंतु त्यांनी केल्या ओघा भाषणाच्या ओघात त्यांनी केलेलं आहे, मग त्याच्याबरोबर दिलगिरी त्यांनी व्यक्त करणं गरजेचं आहे.
विद्यमान आमदार राम सातपुते यांनी
काय नाही, दादांच्या काळामध्ये खूप मोठी कामं झाली. आता मी मगाशी बोललो, आपल्या पंतप्रधान सडक योजना ही राज्याच्या निधीच्या योजना नाही, केंद्राची आहे. तर दादा ग्रामविकास खात्याचे मंत्री असताना संपूर्ण महाराष्ट्राचा आराखडा या पंतप्रधान सडक योजनेमध्ये केलेला होता. आणि त्यापासून म्हणजे साधारण 4 6 2 3 सालापासून, 2003 किंवा 4 सालापासून ह्या योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवली जाते. ह्या रस्त्याची कामं राबवली जातात आणि ते अजूनही आहेत. 8वा 7वा 8वा 9वा टप्पा चालू आहे आणि भयंकर चांगला निधी या माध्यमातून येतोय, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे दादांनी इतकं मोठं महत्त्वाचं काम हे पंतप्रधान सडक योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवायची भूमिका घेतली, ही अतिशय महत्त्वाची योजना आहे आणि ती किती प्रचंड मोठं काम आहे, हे काहीच नाही आत्ताच आहे ती. आता इस्टिमेट मोठी झालेली आहेत प्रत्येक कामाची, त्यामुळे ते आकडा मोठा वाटतो आपल्याला, परंतु बघितलं तर अर्धा किलोमीटर 1 किलोमीटरचं काम असते ते मोठ्या रक्कम.
या ठिकाणी दादांनी सांगितलं आहे की आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील ज्यावेळेस महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात ग्रामविकास मंत्री असताना या ठिकाणी रस्त्याची अनेक योजना मोठ्या आणून तालुक्यामध्ये आणि राज्यभरात अतिशय मोठ्या पद्धतीचे बांधकाम रस्त्याचे झालेले आहेत. दादा, दुसरा प्रश्न असा विचारेन की आता पहिलं आपलं म्हणजे आपलं मोहिते पाटील गटाचं आणि उत्तमराव जानकर गटाचं म्हणजे जमत नव्हतं, पण आता जमलं. गावागावात सुद्धा कधी आम्ही चांदापुरीमध्ये बघत होतो की एकमेकाच्या कधी चहा पण पित नव्हते, पण आता एका कपामध्ये अर्धा अर्धा करून चहा प्यायला लागले नेते मंडळी, कार्यकर्ते. अतिशय चांगलं वातावरण गावागावात झालंय. हे असंच वातावरण भविष्यात राहील का आणि जानकर साहेबांना कशा पद्धतीचं मतदान राहील आणि किती मतांना निवडून येतील जानकर साहेब?
आता दोन गट एकत्र आले म्हणजे मोहिते पाटील आणि जानकरांचा कार्यकर्ते त्यांचे सर्व एकत्र या ठिकाणी लोकसभेला मतदान केलेलं आहे आणि लोकसभेला मतदान करत असताना त्यांनी विधानसभेला तिकीट आम्हाला मिळावं की आम्ही सांगू त्याला उमेदवारी मिळावी आणि तो आपण त्याला सहकार्य करावा असं एक भूमिका त्यांनी स्वीकारली होती. पण लोकसभेला मात्र त्यांनी पूर्ण सहकार्य दर्शेबा यांच्या उमेदवारीला दिली आणि चांगलं मताधिक्य त्यावेळेस मिळालं. मग आता यावेळेला जानकरांना द्यायची भूमिका, सर्व मतदान करायचं आणि बाळा विशेषतः बाळदानी सांगितलं, मोठ्या दादांनी सांगितलं उमेदवारी, तर जानकरांची उमेदवारी मोठ्या दादांनी त्या ठिकाणी पक्षाच्या मिटिंगमध्ये सांगितलं की बाबा जानकरांना तिकीट देऊन टाका माळशिरस तालुक्यातलं. स्पष्ट विचारलं विचारलं की सांगितलं ह्यांना देऊन टाका, त्यात काय बदल करायचं का कारण नाही, बदल करायचा नाही, पहिल्या शब्दामध्ये मोठ्या दादांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं कार्यकर्ते सगळे आता त्या पद्धतीनं महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तम जानकरांनाच मतदान करायची भूमिका या ठिकाणी सर्वांनी ठेवलेली आहे. त्या पद्धतीने सगळे कामाला लागलेले आहेत. आणि त्यामुळं या ठिकाणी जे काही मागच्या लोकसभेच्या वेळेला शंका कुशंका काही जानकरांच्या गटातल्या लोकांना असेल आणि ते त्यावेळेला मतदान केलं नसेल, आता हे ते मतदान या ठिकाणी करणार, ते बॉडी मतदान इथं होणार आहे. त्यामुळे 1 लाखाच्या आसपास तर नक्की लीड उमेदवाराला मिळणार आहे.
या ठिकाणी आदरणीय दादांनी सांगितलं की जो आदरणीय बाळदादांनी जो शब्द दिला आहे तो शब्द मानून या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील सगळे मतदार हे माननीय उत्तमराव जानकर यांना मोठ्या मताधिकाने मतदान करतील आणि 1 लाखाच्या प्लसनं लीड देतील. या ठिकाणी आमच्या गावात 3 प्रश्नावरती बोलू. आबासाहेब, ज्या पद्धतीनं गावामध्ये पहिलं वातावरण वेगळं होतं, आता मोहिते पाटील आणि जानकर गट एक आल्यामुळे आपल्या पण गावातलं वातावरण बदललंय आणि गावात वातावरण बदलून उद्याच्या निवडणुकीमध्ये आपला गट मोहिते पाटील गट आणि चेअरमन गट मिळून काम करणार आहे. कशा पद्धतीचं किती टक्केवारी चांदा किती टक्केचं मतदान चांदापुरी करेल?
हे पहा, यापूर्वी जे गट तट विसरून सगळीच आमची जनता, आमचा गट आणि जानकर साहेब म्हणजे भजनदास चोरमले आणि जानकर गट थोडक्यात, ती सगळी एकदा शब्द आमच्या नेत्यांनी मोहिते पाटलांनी शब्द दिला नंतर आम्हाला हा मोहिते पाटलाचा शब्द हा ग्राह्य आहे. आमचा पक्ष राष्ट्रवादी नाही, भाजप नाही, काँग्रेस नाही, कोणता पक्ष नाही, आमचा पक्ष आहे मोहिते पाटील पक्ष. मोहिते पाटलांनी आम्हाला सांगितलंय त्याप्रमाणे आमचे सर्व कार्यकर्ते, आमचे जे मतदार आहेत ते उत्तमराव जानकर साहेबांना मतदान करणार आहेत.
आबा, गेल्या पंचवर्षीला 19ला आपण विद्यमान आमदार राम सातपुतेंनाही अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान मोठ्या दादांच्या आदेशाने आपण केलं, परंतु त्यांची अशी भाषणं यायला लागली की महाराष्ट्रात विकास झाला नाही, सोलापूर जिल्ह्यात केला नाही आणि माळशिरसमध्ये तर कसलाच विकास झाला नाही, असं राम सातपुतेंचं स्टेटमेंट होतं. की मग त्यांना माहित नव्हतं का माळशिरस तालुक्यामध्ये 5 वर्ष ते फिरले, या ठिकाणी मोहिते पाटलांच्या शिक्षण प्रसारक मंडळ असेल किंवा दूध संघ असेल, कुक्कुटपालन असेल किंवा कारखाने असेल, हे जे झाड हा आणि इथं जवळच निमगावचं जे तळ आहे, या निमगावचं तळ जरी हे चांदापुरीतनं पाणी इकडे जात असलं तर चांदापुरीच्या अनेक शेतकऱ्यांना आणि खाली निमगाव असेल म्हणून अशा अनेक शेतकऱ्यांना निमगाव तळ्याचा सुद्धा फायदा होतो. याचं श्रेय फक्त आदरणीय मोठे दादा विजयदादांना जातं. तर आबा, जे राम सातपुते इथून निवडून गेले ते अगदी मोहिते पाटील परिवारावर पण बोलायला लागले, त्याबद्दल काय बोलाल?
एक सांगायचा जर मुद्दा पाहिलं, थोरले आमचे काकासाहेब, काकासाहेबांनी जो पाया घातला राजकारणातला, सर्व जाती धर्म भेदभाव न विसरता सगळ्यांचा सर्वांगीण विकासाचा जी घातला त्याची वेल विजयदादा, पप्पासाहेब, बाळदादा, मदनदादा या ग्रुपनी जी वेल वाढवला. दादासाहेब जिल्हा परिषद अध्यक्ष असताना इथं पाझर टँकची योजना, कॅनलचं फाट, 1200 एकराची इथून उचलून पाण्याची परवानगी, लाईटच्या बाबतीतल्या, रस्त्याच्या बाबतीतल्या सर्व सुविधा दादासाहेबांनी मोहिते पाटील परिवाराने केलेल्या आहेत. आणि एक मीटिंगमध्ये आमच्या रणजितदादांना पवार साहेबांनी तिकीट नाकारलं, त्यावेळी काय झालं, दादासाहेबांनी एवढं हे करून सुद्धा पवार साहेबाच्या अजितदादाकडून आमच्या नेत्यावर जत तत कुरघोड्या करायचा प्रयत्न झाला. त्यामुळे वैतागून आम्ही थोरल्या दादांनी निर्णय घेतला की काल गेल्या लोकसभेला आम्हाला भाजपमध्ये आम्ही गेलो. भाजपमध्ये गेल्यानंतर त्यावेळेला आम्ही इथनं आमच्या शिफारस केलेली माणसं वेगळी होती, परंतु रणजित दादा आणि धैर्यशील भैया ज्यावेळी प्राथमिक मिटिंगला मुंबईत म्हणजे बसले त्यावेळेला फडणवीस साहेबांनी शब्द टाकला की तुम्हाला आमचा माणूस देतो, त्याचं काम करावं लागेल. ठीक आहे, त्या एक देवेंद्र साहेबांचा शब्द मानून भैया आणि दादा रणजित दादांनी होकार दिला. एक नौका माणूस काम करणारा आहे म्हणून फडणवीस साहेबांनी सांगितलं, त्यामुळं त्यांचा शब्द मानून रामभाऊ सातपुते साहेबांना इथं निवडून दिलं. त्यांनी काम चांगलं केलं रामभाऊनी, पण त्यांनी ज्या माणसापासून आपण इथं पुढे आलो. ज्या आदरणीय दादा किंवा मोहिते पाटील ग्रुपनं आपल्याला एका क्षणात रात्रीत आमदार केलं, त्याच्याबद्दल तुम्ही पहिल्या 70 वर्षात काय झालं नाही आणि मी 2.5 वर्षात केलं, ही एवढं अयोग्य बोलणं होतं. आणि त्याही नंतर ज्या थोरल्या दादाला देव मानलं जातं अशा माणसावर, मोहिते पाटील कुटुंबावर सोलापूरला तुम्ही गेल्यावर काय क्लिपा देताय, काय गुंडगिरी, काय दहशत, असलं बोलणं अयोग्य होत. नाहीतर मोहिते आज जरी तुम्ही आमच्या थोरले दादाबद्दल गुणगान गात असाल आमच्या, पण हेच जर तुम्ही चूक सुधारली असती तर कशाला तुम्हाला दुसरं आम्हाला बदलायचं काय कारण नव्हतं, आमच्या कार्यकर्त्याला करायचं कारणच नव्हतं ना. तर रामभाऊनी तुम्ही जरी काम केलं असलं, एवढं सगळं केलं असलं तरी दादावर किंवा मोहिते पाटील घराण्यावर बोलल्यामुळे त्याच्यावर सगळं पाणी फिरलेलं आहे.
या ठिकाणी आबासाहेबांनी, विद्यमान आमदार राम सातपुतेंनी जे मोहिते पाटील परिवार बोलले, माळशिरस तालुक्यावर बोलले, तो माळशिरस तालुका कधी कदापि सहन करणार नाही. आणि आताच एवढ्यात दादांनी आणि आबांनी पण सांगितलं की आमचं कुटुंबातलं भांडण मिटलेलं आहे आणि यावेळेस आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर यांना मोठ्या फरकानं आम्ही निवडून देणार आहोत. मी अण्णा भोसले, ER न्यूजसह चांदापुरी.